भारत माता की जय! हिंदुस्तान जिंदाबाद!
हा मोर्चा कशासाठी का काढला तुम्ही?
नमस्कार. आता आपण पाहिलं एक पहलगाममध्ये पर्यटकांवरती जो हल्ला झाला, अतिरेकी हल्ला, तर त्या हल्ल्याचा मुस्लिम समाजातर्फे निषेध करण्यात येत आहे, पिंपरी पेंढार मुस्लिम समाजातर्फे. तर हा एकदम क्रूर हल्ला होता. तर हे चुकीच्या पद्धतीनं हे जे काम झालेलं आहे याचा मुस्लिम समाज, पिंपरी पेंढार जुन्नर तालुका मुस्लिम समाज आणि पूर्ण देशाचा मुस्लिम समाज आणि पूर्ण देशाचे नागरिक याचा विरोध करतात आणि हे फार निंदनीय कृत्य आहे. याचा पूर्णपणे आमच्यातर्फे निषेध केला जात आहे.
22 तारखेला पहलगाममध्ये आपल्या भारतीय निष्पाप पर्यटकांवर जो दहशतवादी हल्ला झाला, नक्कीच आम्ही पिंपरी पेंढार समस्त मुस्लिम समाज या गोष्टीचा जाहीरपणाने निषेध करतो. भविष्यात देखील अशा प्रकारचे हल्ले होऊ नये म्हणून मी आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांना विनंती करेल की एकदा पाकिस्तानला एकदा चांगला धडा शिकवावा, जेणेकरून भविष्यामध्ये असे हल्ले आपल्या निष्पाप लोकांवर होणार नाहीत. अशाच प्रकारचं आणि या घटनेची आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीरपणाने निंदा करतो. असे कृत्य परत आपल्या देशावर होऊ नये म्हणून पाकिस्तानला एकदा धडा शिकवला गेला पाहिजे, अशा प्रकारचे आमच्या सर्वांचं या ठिकाणी मत आहे. धन्यवाद.
तिसरी महासत्ता आहे आजच्या कंडिशनमध्ये. आपल्या देशामध्ये नवीन जनरेशन म्हणजे नवतरुणांची संख्या भरपूर मोठी आहे आणि तिसऱ्या महासत्तेपासून पहिल्या महासत्तेपर्यंत जाण्यासाठी भारताला कोणी रोखू शकत नाही, हे अख्खं जग जाणतोय.
त्याच्यामुळं जे शेजारील देश आहे किंवा इतर ज्या काही शक्ती आहेत ते प्रयत्न करत असतात का इथला जो बंधुभाव आहे तो कसा डिस्टर्ब होईल, इथे लोक जे सलोख्याने राहतात ते कसं डिस्टर्ब होईल, जेणेकरून भारताची जी प्रगती रोखली जाईल. हा त्याच्यामागचा कुटील डाव आहे. त्याच्यामुळे आपल्या देशाच्या नागरिकांनी याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि कितीही असे प्रसंग आले तरी आपण एकजुटीने त्याचा सामना केला पाहिजे आणि सगळ्यांनी बंधुभावाने राहिलं पाहिजे, एवढंच मला म्हणायचं आहे. धन्यवाद.
माता की भारत माता की भारत माता की हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद. भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सैनिक पिंपरी पेंढार पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झालेला आहे याच्या पाठीमागं पाकिस्तानमधले राजकारणी नसून तो पाकिस्तानची जी मिलिटरी आहे ती 1947 पासूनच आतंकी पाठवीत आहे. तेव्हा ह्या मिलिटरीला कसं करायचं, काय करायचं ते संपूर्ण देशाने ठरवावं आणि त्यावर निर्णय घ्यावा. त्याचा केंद्रबिंदू जर असेल तो पाकिस्तानी मिलिटरी आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आता 22 तारखेला, 22 एप्रिलला जो काश्मीरमध्ये पहलगाम येथे अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्याला उत्तर देण्यासाठी आपल्या गावातील तमाम मुस्लिम बांधवांनी जो निषेध मोर्चा काढला आणि आपल्या सर्व बांधवांना आमंत्रित केलं, त्यासाठी प्रथम मी हिंदू बांधवांचं आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, मुस्लिम बांधवांचं आणि समस्त ग्रामस्थांचं आपल्या पिंपरी पेंढार ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. ही खरोखर कौतुकाची बाब आहे की आपण सगळं हे शेख सरांनी सांगितलं त्याप्रमाणे ह्या लोकांना आपल्या दोन्ही समाजामध्ये, हिंदू मुस्लिम समाजामध्ये काही ना काही कारणानं फूट पाडण्याचं त्यांचं हे कुटील षडयंत्र आहे आणि त्याला आपण सगळ्यांनी ह्या मोर्चाद्वारे जाहीर उत्तर दिलेलं आहे. आणि आपण इथून पुढेही सर्व समाजाने एकत्रित राहून हे जे काही कुटील डाव लोकांचे आहेत हे उधळून लावायचे आणि आपल्या गावाची, आपल्या तालुक्याची, हा शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेला तालुका आहे. शिवाजी महाराजांनी सगळे जाती धर्माचे लोक एकत्र केले, त्याचप्रमाणे आपल्यालाही सगळे जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन आपल्या गावाचा विकास करायचा आहे, आपल्या देशाला पाठिंबा द्यायचा आहे. म्हणून मी सर्व बांधवांचे जाहीर आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय. भारत माता की जय. हिंदुस्तान जिंदाबाद. हिंदुस्तान जिंदाबाद. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दिवसापूर्वी आपल्या जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या भागामध्ये दहशतवाद्यांनी जो गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये 27 जण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. खरं तर त्यांनी त्या ठिकाणी असं सांगितलं दहशतवाद्यांनी, हिंदू कोण आहे उठो, हिंदूंना उठवलं आणि हिंदूंना महिलांना काही न धक्का लावता त्यांनी एक पुरुषावरती गोळीबार केला आणि त्या ठिकाणी निष्पाप आपले जे यात्रेकरू गेले होते त्यांच्या गोळीबार केला आणि त्यांच्या आनंदामध्ये विरंजन त्या ठिकाणी कालवायचं काम खरं तर पाकिस्तानने केलेलं आहे. आणि कित्येक वारीला त्यांना खरं तर आपला जो जम्मू काश्मीरचा भाग आहे तो अतिशय सुंदर एक पर्यटनाचा एक चांगला मोठा भाग आहे आणि तोच त्यांना आपल्या भारतातून हिरावून घ्यायचा आहे. खरं तर पाकिस्तान हा मुळातच भारतातला एक भाग आहे, पण काही दहशतवादी संघटनेने तो पाकिस्तान वेगळा केला गेला आणि भारताने सुद्धा त्यांना ते दिलं, परंतु त्याच्यामध्ये त्यांचं समाधान न होता आता ते कधी ना कधी कुडकुड्या करतात, आपल्या हिंदूंना मारले जातात. आणि आता सुद्धा जो भ्याड हल्ला झाला त्याचा आपण सर्वांनी पिंपरी पेंढार गाव या ठिकाणी सगळे जाती धर्माचे लोक एकत्र होऊन त्या ठिकाणी निषेध करण्यासाठी इथं उपस्थित. मी खरं तर आपल्या पिंपरी पेंढार मुस्लिम बांधवांचं या ठिकाणी अभिनंदन करील की त्या लोकांनी आपल्या सगळ्यांना बोलून, आम्ही सुद्धा मुस्लिम आहोत पण आम्ही हिंदू मुस्लिम आहेत आणि जे दहशतवादी संघटना आहे त्याला कुठेतरी मोडीत काढायचे, दहशतवाद्यांसंग न जाता आपण आपला गाव, आपला समाज आणि आपला जात धर्म कुठं बाजूला ठेवून आपण सगळेजण एकत्र आलो पाहिजे. या दृष्टिकोनातून तुम्ही सर्व मुस्लिम बांधव एकत्र आलात त्याबद्दल आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि तुमच्याही वतीनं मी खरं तर तुमचं अभिनंदन करील की आपण एकोपा साधायचं काम केलं आणि असाच एकोपा इथून मागल्या काळात सुद्धा तुम्ही तो राखलेला आहे आणि आता सुद्धा तुम्ही तो एकोपा दाखवून दिलेला आहे. मी अधिकचं काय नाही बोलता या पिंपरी पेंढार मुस्लिम बांधवांचं पिंपरीकर ग्रामस्थांच्या वतीने मी तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. असाच एकोपा आपण भविष्य काळामध्ये टिकून धरूया आणि गावाच्या विकासामध्ये आणि गाव कारभारामध्ये आपण एकोप्यानं संघटनेनं काम करूया अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आणि आपण पुन्हा एकदा पाकिस्तानचा या ठिकाणी मुर्दाबादची घोषणा देऊया. पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
भारत माता की जय! भारत माता की जय! दहशतवाद हल्ल्यामध्ये जे जे आपले भारतीय बांधव मृत्युमुखी पडले यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि या गोष्टीचा जाहीर निषेध करण्यासाठी आपल्या पिंपरी पेंढार गावातील सर्व मुस्लिम बांधव यांच्या संकल्पनेतून हा महामोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. प्रथमतः मी सर्व मुस्लिम बांधवांचे मनापासून आभार मानतो, कौतुक करतो. आपल्या गावाला एक परंपरा आहे, आपल्या तालुक्याला एक परंपरा आहे. आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये कधीही या इथून पाठीमागे जातीयवाद नव्हता आणि भविष्यातही राहणार नाही. ही या निमित्ताने तुम्ही दिलेली एक गोष्ट आहे, संकल्पना आहे. आपणा सर्वांनी या ठिकाणी उत्स्फूर्त या पद्धतीने हा मोर्चा काढला. आपणा सर्वांचे पुन्हा एकदा जाहीर आभार मानतो. आणि पाकिस्तान ह्या ज्या कुरघोड्या करतायत या कुरघोड्यांना उत्तर देण्यासाठी भारत सरकार सक्षम आहे, परंतु आपण आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी आणि आपल्या रक्षणासाठी याच पद्धतीचे संघटन कायमस्वरूपी ठेवावं, ते राहील याच्यात कुठली शंका नाही. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपण सर्वांच्या मनापासून करतो आणि या पहलगाम हत्याकांडाचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. भारत माता की जय!
नंतर बंद करला होता तो एक मिनिट झाले.
नाही, हा चालेल चालेल.
आज आपल्या गावामधील मुस्लिम बांधव यांनी पहलगाममध्ये जो काही दहशतवादी हल्ला झाला त्यामध्ये की 28 निरपराध पर्यटकांचा मृत्यू झाला. यामध्ये दहशतवादाला कोणताही धर्म नसतो, कोणताही जात नसते, परंतु काही या ठिकाणी अशा प्रकारचे जे काही हल्ले आहेत हे 2014 नंतर पठाणकोटचा हल्ला असेल, त्यानंतर आपल्याकडे संसदेवर झालेला हल्ला, पुलवामावर झालेला हल्ला आणि आता पहलगाममध्ये झालेला हल्ला हे अतिरेक्यांनी, दहशतवाद्यांनी केलेलं कृत्य आहे. परंतु ह्या कृत्याची जोड ही देशातील मुस्लिम बांधवांशी जे देशभक्त आहेत त्यांच्याशी कुठेतरी जोडण्याचा प्रयत्न केला जातो आणि ही बाब ही आपल्या सर्वांना या ठिकाणी शर्मेने मान घालणारी, खाली मान घालणारी आहे. वास्तविक पाहता की आम्ही लहानपणी ज्यावेळेस शाळेमध्ये होतो त्यावेळेस आम्हाला मुमीन सरांसारखे शिक्षक या ठिकाणी शिकवायला होते. आमची जी काही प्रार्थना असायची त्यामध्ये असायचं खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, हाच खरा आपला धर्म आहे, यापेक्षा वेगळा कुठलाही धर्म नाही. परंतु आता सध्याचं जे काही वातावरण आहे जात, धर्म, पंथ याच्यामध्ये की थोडा भेदभाव निर्माण करून की आपल्याकडे की सर्वसाधारणपणे आपल्यामध्ये विविध प्रकारचे भेदाभेद केले जातात आणि संतांनी सांगितले भेदाभेदा अमंगळ, आणि अशा प्रकारच्या भेदाभेद होणे, धर्मात भेद होणे ही बाब या ठिकाणी आपल्या शत्रू राष्ट्राला अपेक्षित आहे आणि ती होऊ नये म्हणून आपण आज हे जे काही आज निषेध मोर्चा काढलेला आहे तो कौतुकास्पद आहे. वास्तविक पाहता असा निषेध मोर्चा की मुस्लिमांनी सहभाग घेऊन काढण्यापेक्षा संपूर्ण गावाने सहभाग होऊन जर काढला तर आपला भाईचारा या ठिकाणी चांगल्या प्रकारे राहील असं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सर्वांना या ठिकाणी हा जो आपण निषेध मोर्चा काढला त्याबद्दल धन्यवाद देतो. आपण सर्व एक आहोत, आपण सर्व आपल्या देशाच्या पाठीमागे उभे राहूया. भारत माता की जय, भारत माता की जय.
हिंदुस्तान वंदे वंदे शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सर्वधर्मीय या असणाऱ्या मोर्चामध्ये सामील होऊन आपल्या देशाच्या पहलगाम या ठिकाणी जो दहशतवादी हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये जे निरपराध लोक शहीद झाले त्यांना एक भावपूर्ण आदरांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वांचं मी पिंपरी पेंढार ग्रामस्थ, पिंपरी पेंढार मुस्लिम बांधव सर्वांच्या वतीनं आभार मानतो, कारण आपण सर्वजण या असणाऱ्या शांतता मोर्चामध्ये सहभागी झालात. त्या मोर्चाचा उद्देश असा आहे की नेहमीच आपण पाहत आहोत की देशामध्ये आपल्या असणाऱ्या कुठे ना कुठे हे आतंकवादी हल्ले होत असतात आणि त्याचा बळी निरपराध लोकांचा जात असतो आणि ह्या ज्या काही कारवाया होत असतात त्या पाकिस्तानच्या कुरघोड्यांमुळे होत असतात आणि त्याला कुठेतरी आळा बसावा, आपल्या देशामध्ये शांतता ही नेहमी नांदत राहावी या उद्देशाने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. देशामध्ये अनेक समस्या असताना ही एक मोठी समस्या आहे, परंतु त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी आपल्याला बंधुभाव जपणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण शाळेमध्ये असताना आपल्या गुरुजनांनी आपल्याला प्रतिज्ञा शिकवली होती, अनेक वेळा आपण ती बोललो देखील की भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय हे माझे बांधव आहेत. खरं तर ही प्रतिज्ञा आज आपल्याला आचरणात आणण्याची गरज आहे. प्रत्येकाला आपल्या बंधुत्वाने आणि बंधुभावाने वागण्याची गरज आहे. प्रत्येक नागरिकाने ही जर भावना आपल्या मनामध्ये जपली, आचरणात आणली तर नक्कीच आपल्या गावाच्या आणि देशाच्या विकासामध्ये आपला हा थोडाफार हातभार असेल. आपल्याला एक चांगली पारंपरिक पार्श्वभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आपला हा तालुका आणि त्यामधील असणारा आपला हा पिंपरी पेंढार गाव अनेक पिढ्या गुण्या गोविंदाने या ठिकाणी नांदल्या आणि आज देखील आपण तितक्याच गुण्यागोविंदाने एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन आपले असणारे सगळे धर्मीय कार्यक्रम एकजुटीने साजरे करत आहोत. देशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राहावी याची गरज आज प्रत्येक नागरिकाला वाटू लागलेली आहे आणि त्या निमित्तानेच आपण हा मुस्लिम बांधवांच्या वतीनं जो काही पहलगाम या ठिकाणी अटॅक झाला त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आपण ही रॅली या ठिकाणी काढलेली आहे. सर्व धर्मीय बंधुभावाने मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये उपस्थित झालात. सर्वांचं मी आभार मानतो आणि देशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था टिकून राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. भारत माता की
भारत माता की जय! हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! वंदे मातरम! वंदे मातरम! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!